केंद्र शासनानं केलेल्या जीएसटी सुधारणांचं कोल्हापूरच्या व्यापारी वर्गानं स्वागत केलं आहे.
करांचे दर कमी असावेत, कररचना सुलभ असावी, हे चांगल्या कररचनेचे महत्त्वाचं वैशिष्ट्य मानलं जातं. GST या कररचनेला सुरुवात होऊन 8 वर्ष झाली आणि या 8 वर्षाच्या कालखंडामध्ये जवळपास 56 बैठका GST काउन्सिलच्या झाल्या आणि आताची जी 56वी बैठक झाली त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा जनतेला मदत करणारा निर्णय, संपूर्ण उद्योग व्यापाराला मदत करणारा निर्णय झाला, तो म्हणजे करांचे दर लक्षणीय प्रमाणात कमी करणे.
प्राईम मिनिस्टरने 15 ऑगस्टला जे डिसिजन दिला होता, जे ऐतिहासिक हिस्टॉरिक डिसिजन होता, त्याच्यामध्ये जे काल झालेलं आहे ते इंडियन इकॉनॉमीमध्ये हिस्टॉरिकल आहे. याच्यामध्ये जे सामान्य माणसं आहे, सामान्य व्यापारी आहेत, सामान्य उद्योजक आहेत, जे कर प्रणालीमध्ये जे व्यापारी करतात त्यांना हे हिस्टॉरिकल असणार.